हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी मी जात आहे पिंड मंदिरात. छोटंसं एक मंदिर आहे, झाडाच्या खाली पिंडी आहे तिथे. पहा, छान वाटतं ना? हे झाड आहे, झाडाच्या खाली पिंडी आहे. तिथे मी अभिषेक करायला चालले. हे दुधाचं दूध, पाणी, पहिलं पाणी घातलेलं आहे, मग दूध घातलेलं आहे आणि ओम नमः शिवाय याचा मंत्र करत आहे. पहा, घेऊन गेलेली आहे अगरबत्ती, सगळं दाखवलं आहे. आणि हे तिळगुळ घेऊन गेली होती, तेही समोर ठेवलेले आहे. अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे महाशिवरात्रीला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः
हाय हाय. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. आता आम्ही चाललो आहोत.
तुम्ही सुद्धा चांगले राहा, आम्ही सुद्धा चांगले राहतो.
शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आता आम्ही चाललो आहोत मठात, दादरच्या मठात चाललो आम्ही स्वामींच्या. तुम्हालाही घेऊन जातो, चला दर्शन घेऊया. हम्म चला. ए चला, ए बाय, हे बघ, हाय करा, हाय.
बाय बोल. हाय.
माझी
तिथं पोहोचल्यावरती भेटतो.
इकडे कर. ए दृष्टी,
बटन नीचे कर दो भाई, दरवाजे बटन है ना, तो नीचे दबा दो.
रहने दो, रहने दो, वो हाथ डालेगी ना नीचे, इसलिए नहीं वो खोला है. दृष्टी, हे बघ काय.
नाही, हवा येते नाही पोरांचा जरा.
उघडू उघडू मग.
हे बघ काय.
दादरला आलो आहोत.
दृष्टी, हा, हात बीत घाल.
दादरला मठामध्ये कामावर कामाला पूजा
हा, इकडनं येते ना एवढी हवा. दृष्टी, हे बघ काय.
दिसे हा बघ काय.
केली, कामाला गेली, कामावरून आली.
हे बघ बाबा, हे बघ बाबा,
आता आम्ही
हे बघ.
बाबा बघ, बाबांचं दुकान बघ.
जेवण वगैरे निघालो आहोत. दुपारचे वाजलेले आहेत अडीच. अडीच वाजता आम्ही निघालो होतो दादर मठामध्ये स्वामींच्या.
इकडे बघ ना, इकडे जरा बघ, इकडं. ए हे बघ, हे बाबांचं दुकान हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, बघ लवकर, बघ लवकर, लवकर बघ, इकडं पुढं कर, पुढं कर.
बघा, सगळे आहेत, गर्दी आहे आणि
आकार.
बघा, आता दा आता आम्ही दादरमध्ये आलेलो आहे. बघा, मठाजवळ स्वामींच्या. हारवेणी ओटी घ्यायला चाललो आहोत. आता इथं आम्ही ओटी घेणार आहोत.
पुरणपोळीची ओटी मिळते, साधी ओटी मिळते, जशी हवी तशी ओटी मिळते. साधं म्हणजे पानावरती असं फुलं दोन चाफ्याची आणि पेढ्याचं एक पॅकेट असं तेही ओटी मिळते. असं म्हणजे प्रसाद म्हणून फुलं वगैरे सगळे मिळतात इथं. बघा, आता आम्ही आलो आहोत स्वामींच्या मठाजवळ.
लाव.
बघा दृष्टी बघते कसं मयूर बसलेला. स्वामींचा मठ आहे.
मयूर ओटी पैसे काढतो आहोत ना,
आता आम्ही चाललो आहोत
पैसे देतोय. ओली ओटी देत ओटी घेतली की लगेच पैसे द्यायचे, कारण ओटी मान्य होत नाही ना देवाला.
ओटी वगैरे घ्यायला चाललो आहोत. दुकान शोधतो आहे. बघा, मी पुढे गेलो दुकानाच्या इथे.
आणि ओटी देऊन मग आपण ओटी घेऊन मग पैसे ओटी घेऊन जातो ना देताना, मग पैसे देताना तशी ओटी घ्यायची जेव्हा ओटी घेऊ तेव्हा इथे लगेच पैसे द्यायचे.
पहिले ह्या साईडने गेट होता, आता ते काम चालू आहे बघा स्वामींच्या मठात. इथे स्वामींचा मठ वरच्या माळ्या मजल्यावर घेतलेला आहे. तरी आम्ही ओटी घेतो आहे दुकानात. आणि चप्पलही इकडंच ह्या दुकानात काढलेली आहे.
आणि ती ओटी आपल्याला देवाला मान्य. आणि ती लोकं बोलतात ना की ओटी घ्या, पैसे नंतर द्या, नंतर येताना, तसं नाही करायचं.
मठात आता खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं.
कारण की असं वाटतं की उधारीवर घेऊन चालले आपण. पैशाची महत्त्व असतं, त्यामुळे वाईट नाही पैसे देऊनच घेऊन जायचं, ती ओटी मान्य.
हो, सोयीनुसार.
अशा तऱ्हेने ओटी घेतलेली आहे.
माझी ही आई आलेली आहे.
माझी चप्पल नाही घातली मी.
ओटीचे पैसे देतो. ओटीचे पैसे कधी पण आधी द्यावे. इथे कशी मांडणी होते ओटी. गणपतीला कसं आपण उधारीवर ओटी नेल्यासारखं वाटतं. ओटीचे पैसे
स्वामींचं आम्ही आतमध्ये मठात गेलो होतो पण मठामध्ये कसं ते आतमध्ये प्रवेश करताना व्हिडिओ बंद करायला सांगतात, मोबाईल नाही आला.
द्यायचे आणि मग ओटी घेऊन जायचं भरायला. देव देवळामध्ये
मग आम्ही तिथे व्हिडिओ काढू शकलो नाही, तेवढंच मी प्रयत्न करत होती काढण्याचा, पण ते नाहीच बोलले ओ, ते तांब्या आणि ओरडून, वाटी मिळते बघा, बोलले नाही व्हिडिओ ते स्वामी, तिथे मना आहे, म्हणजे
तांब्या पेला हा. एकशे साठ वाले सगळ्यात छोटे आहे, त्याच्यानंतर अडीचशे वाले आहे, त्याच्यानंतर साडेतीनशे
हा, आता कशी?
दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो.
वाले.
हे बघा, हे स्वामींच्या
तीन साईज येतात. बघायचं का?
दाखवा जरा साईज.
इथे दुकान आहे. मूर्त्या वगैरे, अगरबत्ती सगळं काही इथे मिळते.
काय पाहिजे?
पुस्तकंसुद्धा इथेच मिळतात. मी इथूनच पुस्तकं घेतलेली आहेत. सगळं स्वामी चरित्र, सारामृत,
ही फायबरची आहे काय मूर्ती?
हो, हे एकशे
नित्यसेवा,
ही कितीला आहे?
साठ, अडीचशे.
ही सगळी पुस्तकं मी इथूनच घेतलेली आहेत.
एकशे साठ. प्युअर ता पितळ आहे का तांबा आहे?
प्युअर तांब.
आणि आज मी घेतलेलं, आता मी बघत आहे ते पेला आणि तांब्या, तांब्याचा
हे मस्त. एकशे एकशे किती? साठ.
एकशे साठ.
कमी नाही.
नाही करतो, माझ्याकडेच कमी रेट आहे.
स्वामींच्या पुढे ठेवायचं आहे ना, पाणी भरून खूप छान
तुम्ही दादरमध्ये फिरून या, मग माझ्याकडनं घ्या.
दादर आम्ही इथंच येतो, बाकी कुठे जातच नाही.
नेहमी सामान पुसून वगैरे व्यवस्थित छान स्वामींच्या पुढे ठेवा. आणि ते पाणी आपण रात्रभर ठेवायचं स्वामींच्या पुढे आणि ते सकाळी उठून त्याच्यावर शिंपडायचं आणि थोडं आपण तीर्थ म्हणून प्यायचं असं हातावर घ्यावं, म्हणजे रात्रभर स्वामी त्याच्यात
हे मस्त आहे ना? तांब्यात पाणी ठेवायचं स्वामींना. हा, एकशे साठ. आणि हे हे किती बोललात मोठा?
असं बोलतात ना, तीर्थ म्हणून
आ हा मोठा मोठा कितीला हा?
त्यांच्यासाठी हा स्पेशल तांब्या घेऊन चालली आहे.
गळ्यात बांधायला हे काय आहे?
श्रद्धा म्हणून हे मी करत आहे.
मोठा अडीचशे.
जशी बघा छोटा तांब्या, एक मोठा होता तो अडीचशे रुपयाला बोलला.
हा दाखवा ना, खोलून दाखवा ना.
होय, कशी आहे?
मग मी एकशे एकशे साठ रुपयाला घेतला.
हे कशी आहे?
हा एकशे साठ रुपयाला घेतला.
एकच घ्या, यांना नको घेऊस, यांना नको घेऊस.
त्याला बोलत होती कमी करा, नाहीच कमी करत.
हा,
काय झालं त्याच्यात?
पाणी ठेवायचं.
आणि हे गुळ.
हा, स्वामींना पाणी ठेवायचं.
खूप दिवस मला घ्यायचं होतं ना, घ्यायचं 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 होतं, पण काय नव्हता काळ घ्यायला.
पकड जरा हे, पकड ना.
आज मी बघितलं तर आता घेऊनच टाकते.
काय घेतलेस तू मम्मी?
बघा खूप छान वाटतं ना छोटासा तांब्या आणि पेला. स्वामींच्या मूर्ती किती सुंदर आहेत बघा. असं वाटेल की सगळ्याच घेऊन घरी जावं, पण घरी पण ठेवायला जागा हवी होती, हवी आहे ना. घरी आमच्या जागा नाही ठेवायला. आमचं देवघर खूप छोटं आहे, तिथे पण बघितलं वरच्या साईडला. जेव्हा चांगलं घर होईल, चांगलं व्यवस्थित आमचं हे होईल, तेव्हा आम्ही सगळं बसवणार आणि मनासारखं सगळं करणार. स्वामींची सेवा करतच राहणार.
मला आई ओल्डल. थांब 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 थांब. हा ये इथं.
आता जायला लागलो बघा. मुलं इकडे बसते, ऋषी तिकडे बसते, ती कंटाळली मग ते साईडला बसते.
इथे थांब.
आम्ही खरेदी करत होतो.
दे.
हे बघा खरेदी मंदिर बघा, मंदिराच्या खाली दुकानं आहेत.
दीदी, तू मला पटकन देशील ना? आत्तू, तू मला पटकन देशील ना?
हा, काय इकडे ये, इकडे ये.
प्लाझाच्या समोरच जायचं कृष्णा आलेली.
कुठे?
स्वामींचा मठ विचारला की कोणीही सांगतो दादरमध्ये आल्यावर.
हा चल,
प्लाझाच्या इथे आले ना,
तू हात पकड, गाड्या येतात, हात पकड.
आम्ही चाललो आहोत बघा. ते इथे फोटो फोटो काढतात, फोटो काढायला फोटो सेशन चाललेलं आहे. आम्ही काढला फोटो. आता आम्ही आलो आहोत साई गार्डनला,
काय काय
मुलांना थोडं खेळायला.
भाजी? इथं नाही भाजी, इकडे काय नाहीये.
गार्डनमध्ये चला, गार्डनमध्ये चला बोलत होते.
भरणीवर आहे ना आपल्या, आमच्या इथे भरणीला बघ गाड्या लागतील.
तर तिथून घरी येताना साई गार्डन म्हणून लागतं, वडाळा ब्रिज, वडाळा स्टेशनला आहे ते साई गार्डन.
तर उतर.
तिथे आम्ही आता घेऊन आलो आहोत. किती मोठं गार्डन आहे.
पाच वाजले, पाच. हम्म. हा,
त्याच्यामुळे दोघी पुढे गेल्या चालत चालत, आम्ही मागून शूटिंग करतो आहे. किती गर्दी बघा कशावर. अजून ह्याच्यापेक्षा गर्दी, संडेला तर खूप गर्दी असते, म्हणून आम्ही आदल्या दिवशी शनिवारी गेलो.
सगळे खेळत होते. रिद्धीची येतच नव्हती घरी जायची. चला म्हणते, नको इथेच राहूया, इथं अजून खेळायचं आहे. बोलली नको चल आता घरी, अंधार होतो आता, चला घरी जाऊ, पूजा वगैरे करायचं, दिवाबत्ती लावायची.
रिद्धी, दृष्टी,
ते पुस्तकं वाचत होता. मुली सगळ्या पाठवत होत्या. रिद्धी बघा <laughs> कसे खेळतात मुलांचं. मुलांच्या खेळा मुलांच्या मनाप्रमाणे झालं ना का मुलं खूप खुश होतात आणि त्यांना बघून आम्ही खुश असतो. आणि थोडं तरी मुलांना मुलांसारखं वागावं लागतं. रिद्धी काय आमच्याशी सारखी येत नाही ना बाहेर, असं कधीतरी आम्ही आणतो गार्डनला वगैरे, रोज येत नाहीत. फोटो काढले आहेत. आता आम्ही घरी आलो आहोत आणि घरी आम्ही आम्ही तिथे उभे राहून पाणीपुरी खात नाही, आम्ही घरी पार्सल आणतो आणि घरी खातो.
काय खातेस दृष्टी? काय खातेस
बघा पाणीपुरी तिला आ कर म्हटलं तर तिने आच केला.
दृष्टी?
चला आता तुमची रजा घेते आणि हा ब्लॉग इथेच संपवते. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघा आमच्या आमची एन्जॉय आम्ही कसं केलेलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. कसं वाटलं ते सांगा. Bye bye. Shri Swami Samarth.